असं प्रेम करायला जमेल आपल्याला?
का नाही जमणार?
रसिको नमस्कार. maharashtra राज्याच्या हौशी मराठी राज्यनाट्य स्पर्धेच्या ratnagiri केंद्रावरचा आज चौथा दिवस आहे आणि आजचं नाटक आहे रुक्ष आणि संस्था आहे संकल्प कलामंच ratnagiri. आता संकल्प या संस्थेबद्दल बोलायला आणि माहिती द्यायला की स संकल्पचा प्रवास कसा आहे, नाटक म्हणून या संस्थेने काय काय वेगळं केलेलं आहे, सरांशी बोलताना कळेलच, पण पुढेही मी काही दोन तीन मुद्दे सरांचे जर विसरले तर मुद्दाम सांगणार आहे. आपल्यासोबत आहेत या नाटकाचे दिग्दर्शक गणेश गुळवणी सर. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
थोडक्यात सर संस्थेबद्दल थोडं सांगा की संस्था नाटकाकडे कसं बघते, कशी परंपरा आहे आणि मग आपल्या आजच्या नाटकाकडे वळूया.
ओके. संकल्प कलामंच ratnagiri ही खास नाटकामध्ये भाग घेण्यासाठी, स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी संस्था स्थापन झाली सुरुवातीला. आजपर्यंत maharashtra मध्ये एकमेव संस्था आहे की सलग तीस वर्ष राज्यनाट्य स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेली संस्था आहे.
क्या बात
बाकी कुठलीही maharashtra त संस्था नाही, आपण काढू शकता.
आहे. <laughs> वा,
सलग तीस वर्ष आम्ही भाग घेतलेला आहे. आता नाटकामध्ये भाग घेतो त्याबरोबरच अनेक योजनाही आम्ही अवलंबलेल्या आहेत. म्हणजे समाजामध्ये जे गरीब विद्यार्थी असतात या विद्यार्थ्यांच्याकरता शैक्षणिक साहित्य पुरवणं ही महत्त्वाची योजना आम्ही या ठिकाणी अवलंबलेली आहे. त्याचबरोबर नाट्य प्रशिक्षणं अधेमध्ये आम्ही त्या ठिकाणी आयोजित करतो. कामगार कल्याणमध्ये सहभाग घेतलेला आहे, कारण अनेक आमचे संकल्पाचे जे सभासद आहेत ते कामगार आहेत, त्यामुळे त्यांनाही त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेले बत्तीस वर्ष दर गुरुपौर्णिमेला समाजामध्ये वैशिष्ट्यपूर्ण काम केलेल्या व्यक्तींचा सत्कार आम्ही दरवर्षी करत असतो.
अरे वा,
त्यांना नाही, कोणत्याही क्षेत्रामध्ये, कला असेल, त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, वैद्यकीय क्षेत्रामध्ये असेल, प्रामाणिकपणा असेल, अनेक क्षेत्रामध्ये जे जे असे समाजामध्ये आदर्श आहेत तो आदर्श समाजापुढे यावा, त्यांच्यापासून काही लोकांनी काहीतरी घ्यावं या उद्देशानं आम्ही त्यांचे सत्कार हे गेले बत्तीस वर्ष आम्ही करत आलेलो आहे.
म्हणजे फक्त कलाक्षेत्रातले की कुठले?
काय नाव काय म्हणाला?
नितीन जाधव.
नितीन
आणि मुद्दाम एक गोष्ट मी सांगेन, जसं सर म्हणाले की तीस वर्ष नाटक तर करता आहेतच, पण वेगवेगळ्या प्रकारची नाटक करताना, वेगवेगळ्या प्रकारचे नाटकांचे प्रयोग करताना समाजातल्या अनिष्ट रूढी, परंपरा, समाजामध्ये जातीभेद निर्माण करणाऱ्या काही गोष्टी, या विषयावरची नाटकं जाणीवपूर्वक करणारी ही एकमेव संस्था आहे.
अगदी बरोबर.
आणि अशी संस्था असणं समाजाच्या हितासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. माझ्या दृष्टीने ही एक मी तुम्हाला बघितलेली गोष्ट आहे आणि जमेची बाजू अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आजच्या नाटकाबद्दल बोलू की आजच्या नाटकाची कथा काय आहे, कसं असणार आहे नाटक आणि कशी मजा तुमच्या तालमीला आली.
पाणी पिऊन किती तृप्त झाली आहे आणि तिथे थोडं.
यावर्षी सर्वात तालमीला अडचण, समस्या जी निर्माण झाली ती पावसामुळं.
अच्छा.
पावसामुळं सर्व कलाकार एकत्रित येणं हे शक्य होत नव्हतं, कारण ज्या ठिकाणी आम्ही प्रॅक्टिस घेतो तिथून तीस पस्तीस किलोमीटर लांब राहणारे कलाकार आहेत.
अच्छा.
मी स्वतः तेरा किलोमीटर लांब राहतो. तिथून येणं आणि प्रॅक्टिस घेणं हे पावसामुळं बराच काळ आम्हाला शक्य झालं नाही. जे झालं त्या काळामध्ये आम्ही हे नाटक बसवलं. कलाकार प्रामाणिक आहेत, सांगितलेलं काम प्रामाणिकपणे करतात. आता ते आज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल.
होय.
विषय तसा नवीन आहे.
बरं.
मानवाला, मनुष्याला समाजामध्ये राहत असताना, कुटुंबामध्ये राहत असताना प्रेम, आपुलकी, जिव्हाळा याची आवश्यकता असते. परंतु एखादी व्यक्ती पैसा, प्रतिष्ठा याच्या मागे लागली की यापासून तो बाजूला होतो आणि तो वृक्ष बनतो.
हम्म.
आणि त्याचा हा वृक्षपणा कुटुंबाला आणि समाजाला कसा घातक आहे हे या नाटकामध्ये आम्ही दर्शवलेलं आहे, लेखकानं लिहिलेलं आहे.
अरे वा.
आणि वैशिष्ट्य मी सांगतो की आज हे नाटक इथंच सादर होतं आहे, या लेखकाचं वृक्ष, आणि सोलापूरलाही आज होतं आहे.
क्या बात.
बघूया,
हां, आणि
प्रेक्षकांच्यापर्यंत जाईल अशी खात्री आहे.
खूप छान, खूप छान.
कसं वाटलं नाटक?
खूप छान, एकदम खूप छान.
उत्तम स्क्रिप्ट आणि सादरीकरण. मला थोडं सर पात्रांबद्दल आणि कथानकाबद्दल सांगा ना.
हां, कथानकामध्ये एक वकील आहेत, प्रतिष्ठित वकील आहेत. आता वकील म्हटलं की खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करणारेच असतात असं नाही,
बरोबर. अच्छा. <laughs>
पण यामध्ये करणार आहे.
ओके.
त्यामुळं आरोपींना सहजासहजी सोडवणं हा त्याच्या हातचा खेळ असतो आणि तो सोडवत असतो. आणि हे सोडवत असताना त्याचा दूरगामी परिणाम काय होणार आहे हे त्याला माहीत नसतं. त्याचा दूरगामी परिणाम असा होतो की ज्यानं सोडवलेलं असतं तो गुंड प्रवृत्तीचा असतो, त्यामुळेच तो खून करतो आणि त्याचा भाऊ वगैरे कुटुंब सगळं तशाच प्रवृत्तीचं असतं, त्याच्या गावचं असतं आणखीन.
अच्छा.
त्याला सोडवल्यानंतर त्या वकिलाच्या मुलीवरती त्याचा भाऊ रेप करतो आणि त्याची जी वाक्य आहेत,
हां.
म्हणजे हा जो वकील असतो तो त्याच्या असिस्टंटला सांगत असतो की आपण न्यायालयामध्ये जेव्हा उभा राहतो त्यावेळेला आपण त्या ठिकाणी प्रामाणिकपणा, नीती अनिती याचा विचार करायचा नसतो. आपण फक्त विचार करायचा असतो आरोपीला सोडवणं.
तुम्ही सुद्धा इतक्या रात्री साहजिकच आहे.
आणि ते सोडवण्याकरता मग आपल्याला कोणतेही प्रश्न विचारावे लागले तरी चालतील. मग प्रामुख्यानं स्त्रिया, मग ती आपली आई समान असेल, बहिणी समान असेल, मुली समान असेल, अशा मुलीवरती किंवा एखा स्त्रीवरती जर रेप झालेला असेल तर तिच्या अंतर्वस्त्रापर्यंत सुद्धा प्रश्न विचारावेत की जसं ती उत्तर देऊ शकत नाही आणि आरोपी सुटतो. आणि हीच परिस्थिती त्याच्या मुलीवरती येते आणि ते कुटुंब तो उद्ध्वस्त होतो.
गोष्टी आणि फुलांचे गुच्छ मिळवतात, पण तुमच्या या पैशाची झळ शारदा काकू, रत्ना मावशी यांच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला भोगायला लागते.
हो हो, सर्व स्क्रिप्ट वगैरे छान होती आणि काही बोध घेण्यासारखं होतं त्याच्यातून. जे आता म्हणजे आपला कायदा एक वाईट ह्याच्याकडे चाल हां हां त्यात खूप शिकण्यासारखं होतं.
तर रसिको हो, कथा आपल्याला कळलेली आहे, संस्थेबद्दल आपल्याला कळलेलं आहे. आम्ही उत्सुक आहोत बघायला. अं, विषय तर आहेच, वकील, कुटुंब, ही सगळे आपल्या आजूबाजूला असणारी गोष्ट आहे. तर अ, रसिकांना कसा वाटतोय प्रयोग आपल्याला मध्ये मध्ये बघायला मिळेलच आणि आत्ताच लगेच प्रयोग सुरूच होणार आहे. अ, तुमच्या संचाला, तुम्हाला दिग्दर्शक म्हणून आणि संस्थेला खूप खूप शुभेच्छा. खूप उत्तम प्रयोग हो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर, धन्यवाद. हा आपला उपक्रम अतिशय चांगला आहे आणि हा असा उपक्रम सर्वत्र सुरू व्हावा. maharashtra भर ज्या ज्या ठिकाणी स्पर्धा आहेत त्या त्या ठिकाणी तुमचे युनिट जावेत भविष्यकाळात, अशा सदिच्छा देतो आणि आजचा आपला निरोप घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
छान आहे, उत्तम आहे. एक नंबर, बक्षीस होणारच. <laughs>
मला नाटक खूप आवडलं, मस्त होतं.
छान आवडला म्हणजे विषय आवडला.